मी पहिल्यांदा माझा परिचय करून देतो. माझं नाव जितेंद्र पांडुरंग गावकर. मी वेते गावचा रहिवासी आहे आणि आमचं कलनाथ पूर्वी देवी तसेच सोनुर्लीची माऊली, माझगावचे महादेव सातेरी यांना नतमस्तक होऊन मी माझगाव पंचायत समिती मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. कारण मी पूर्वीचा BJPचा कार्यकर्ता, BJP ते मीच रुजवली. कारण ज्यावेळी राणेसाहेब BJPमध्ये गेले त्यावेळी त्यांच्याबरोबर आम्हीसुद्धा BJPमध्ये आलो आणि वेते गावामध्ये आमच्या पूर्णतः हा भाग आमचा वेती हा शिवसेनामय होता. तिथेसुद्धा आम्ही भाजप आमचा पक्ष रुजवण्याचं काम केलं आणि बऱ्यापैकी भाजप आहे. तरी मी माझ्या पक्षाकडे मागच्या पंचायत समितीमध्ये म्हणजे ज्या ह्याच्या अगोदर जी पंचायत समिती आणि झेडपीचं इलेक्शन झालं त्यावेळीसुद्धा मी पक्षाकडे माझी उमेदवारी मागितली होती मी, पण त्यावेळी पक्षाने मला सांगितलं थांबा, कारण आपण आपला मतदारसंघ हा नवीन झालेला आहे आणि त्यामुळे दोन्ही पंचायत समिती आणि झेडपीचं जी उमेदवारी होती ती माझगावलाच दिली. त्याच्यानंतर मला सांगितलं की थांबा आणि पुढच्या टर्मला तुमचा आम्ही विचार करू. त्याप्रमाणे मी पक्षाकडे मागणी केली. पक्षाकडे मागणी करण्या अगोदर आमच्या ज्या इकडच्या लोकल म्हणजे झेडपीच्या अध्यक्षा रेश्माताई सावंत यांच्याकडे मी माझी उमेदवारी मी पक्षाकडे मागणी केली असता तर रेश्मा सांगितलं तुमचा विचार करण्यात येईल आणि मला डावलून आम्ही सोनुर्ली वेतियामध्ये उमेदवारी मागितली आणि झेडपीचे जी एक सीट आहे ती तुम्ही माझगावला द्या आणि पण एक खालची जी पंचायत समितीची सीट आहे ती तुम्ही इथे द्या. तर आमचा काय त्याने काय विचार केला नाही. त्यामुळे मला आणि सोनुर्लीला एक आम्ही अपक्ष एक सोनुर्लीचे उपसरपंच भरत गावकर यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि मी पण अपक्ष उमेदवारी दाखल केली. कारण अपक्ष उमेदवारी दाखल करीत असताना मलासुद्धा खूप दुःख झालं, कारण एवढी वर्ष मी पक्षाची सेवा करीत असताना मला पक्षाने का नाकारलं? कारण पक्षाकडे आम्ही कधीही कुठच्याही प्रकारचं कुठची कशी मागणी केली नाही. कुठचा कार्यक्रम असला तर आम्ही हिरिरीने भाग घ्यायचो आणि पक्ष देईल ती जबाबदारी आम्ही आजपर्यंत पूर्ण केलेली आहे. त्याच्यामुळं कुठेतरी पक्ष देईल ही मला आशा होती, पण आमच्या स्थानिक नेत्या, कारण मी भाजपच्या नेत्यावर काय आरोप वगैरे काय करणार नाही, कारण त्या लोकांनी मला चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि ह्याच्या अगोदर बऱ्यापैकी ज्यावेळी माझा फोन जायचा त्यावेळी माझं एका फोनात काम करायचे, कारण त्यांच्या ह्याच्या जेव्हा मी भरपूर म्हणजे लोकांची कामं केलेली आहेत आणि लोकल लेवलला माझं तिकीट हे चुकीची माहिती देऊन ही माझं तिकीट कापण्यात आलेलं आहे. कारण वेत्ये गाव हा आता बऱ्यापैकी डेव्हलप व्हायला लागलेला आहे आणि ह्याच वेत्ये गावाने ह्या अगोदर एक 20 वर्षापूर्वी ह्याच वेत्ये गावाने एक तालुक्याला सभापतीपदसुद्धा दिलेलं आहे आणि सुसंस्कृत असा सभापती आणि प्रशासनावर पकड असणारा असा सभापती ह्याच गावाने दिलेला आहे. आणि आमचा गाव प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर असतो, कारण आमचे आता धडाधडीचे सरपंच श्री गुणाजी गावडे हे सगळ्या लोकांना ह्या पंचक्रोशीत तरी माहिती आहेत काम कसं करतात ते, कारण ते सगळ्यांना एकत्र घेऊन काम करतात. तसे मिठबावकर साहेब यांनी स्वतः 5 वर्ष इथे काम केलेलं आहे, त्यांच्या मिसेसने 5 वर्ष काम केलेलं आहे. आणि आमचं गाव असं आहे की आम्ही आता सगळ्यांना घेऊन चाललो आहे की आज आमच्या गावाला स्वच्छता अभियानमध्ये आम्ही आता भाग घेतलेला आहे आणि तिथे आम्ही असा संकल्प केलेला आहे की 100% आमचा तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यस्तरावर हा 1 नंबर येईल या उद्देशाने आम्ही काम करतो आहे. आणि आता गावाला बऱ्यापैकी आमच्या वैभव आहे. सरपंचांना सुद्धा आमच्या आता आदर्श पुरस्कार असा मिळालेला आहे. आणि आमची गावाची संकल्पनाच अशी आहे की आम्ही 20% राजकारण, 80% समाजकारण हे ब्रीदवाक्य घेऊनच आम्ही आजपर्यंत पुढे गेलेलो आहोत. आणि ह्याच्यानंतर सुद्धा आम्ही राजकारण बाजूला ठेवून आम्ही समाजकारणच जास्त ते करणार आहे. कारण माझगाव, वेती आणि सोनुर्ली या तीनही गावाचा जो माझ्या परीने जितका विकास करता येईल तेवढा विकास मी 100% करेन अशी मी तुम्हाला गावी देतो. 100% उत्तर देतील. कारण ज्यावेळी मी पक्षाकडे तिकीट मागितलं त्यावेळी पक्षाने तिकीट मला दिलं नाही. त्यावेळी मी पहिल्यांदा मी माझ्या गावातले जे लोक आहेत त्यांना मी विचारणा केली की मी माझा उमेदवारी ठेवू की मागे घेऊ. तर माझ्या गावातील सगळ्याच लोकांनी सांगितलं की ह्या टायमाला उमेदवारी जितू तू मागे घ्यायची नाही, कारण उमेदवारी तू ठेवायची आहे. आणि आमचा गाव हा 100%, मी असं नाही 90-95% सांगत नाही, 100% गाव माझा पूर्ण पाठीशी राहील. आणि तसंच सोनुर्लीला जाऊन सुद्धा मी हे केलं, त्या लोकांची मतदान हे केलं, तर त्या लोकांनी सुद्धा मला सांगितलं की तुम्ही फॉर्म मागे घ्यायचा नाही, कारण आम्ही तुम्हाला 100% आमचं मतदानरूपी आशीर्वाद देऊन तुम्हाला मी 100% आम्ही विजयी करणार. त्याच्यानंतर माझगावला गेलो तर माझगावचे बरेचसे कार्यकर्ते नाराज आहेत, त्याने सुद्धा मला बऱ्यापैकी असं प्रोत्साहित केलेलं आहे. आणि युवक पिढी जी माझगावची आहे ती आमच्या फुल पाठीशी आहे. कारण आम्ही राजकारण करीत असताना प्रत्येक गोष्टीत आम्ही राजकारण करत नाही आहे. कुठेतरी समाजकारणाचं हित घेऊन आम्ही आजपर्यंत इथे उतरलेलो आहे आणि हेच समाजकारण मला मतदान रूपी मला मतदान लोक करून मला विजयापर्यंत नेतील अशी मला खात्री आहे. आणि राजकारण हे माझं उदरनिर्वाहाचं साधन नाही, तर मी स्वतः एक व्यावसायिक आहे चांगल्या प्रकारे. त्याच्यामुळे मला लोक आणि ह्या पंचक्रोशीत मला बऱ्यापैकी ह्या जितू या नावाने ओळखतात आहेत. मी काय चीज आहे ही लोकांना पण माहिती आहे. कुठच्या डिपार्टमेंटमध्ये गेलो तर जितू आल्यानंतर तिथे काम होणार हे प्रत्येकाला माहीत होत असतं. त्याच्यामुळे 100% माझी निशाणी रिक्षा, माझं नाव 3 नंबरला आहे आणि मी पंचायत समितीला उभा आहे. रिक्षाच्या समोरील बटन दाबून मला 100% लोक, मी तुम्हाला सांगतो, रेकॉर्ड ब्रेक म्हणजे ज्या अपक्ष येतील त्याच्यात माझा 100% जास्तीत जास्त मताने माझा विजय होईल अशी मी खात्री बाळगतो.